मंडळी, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तुमच्या वाढदिवसाच्या आधारे तुमच्या वयाचं रहस्य. लोकांना त्यांच्या वयाबद्दल अनेकदा कुतूहल असतं आणि ते कोणत्या ना कोणत्या मार्गानं ते किती वर्ष जगतील हे जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतात. कधीकधी लोक घाबरतात, त्यांना थोडासा आजार झाला की त्यांना शेवटचा क्षण आला की काय असा प्रश्न त्यांना पडू लागतो आणि ही उत्सुकता भागवण्यासाठी ते ज्योतिषांकडे जाऊन त्यांची कुंडली दाखवतात. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्याही व्यक्तीचा जन्म ज्या वारावर झाला आहे त्या वाराच्या आधारे त्याचं वय किती असेल, त्याच्या आयुष्यातील कोणती वर्ष त्याला मृत्यूसमान वेदना सहन कराव्या लागतील हे सगळं सांगतात. आपण तेच बघणार आहोत की कोणत्या वारी जन्म घेतलेल्या लोकांच्या आयुष्यात काय घडणार आहे. 1 नंबर रविवार सूर्यदेवाशी संबंधित आहे. सूर्य सिंह राशीचा स्वामी आहे. अर्थात सिंह राशीला स्वातंत्र्य आवडतं, त्यामुळं रविवारी जन्मलेल्या लोकांना कुणाच्याही अधीन राहून काम करणं आवडत नाही. या दिवशी जन्मलेली लोकं तेजस्वी, भाग्यवान आणि दीर्घायुषी असतात. ते कमी बोलतात पण विचारपूर्वक बोलतात. या लोकांना वयाच्या 20 ते 22व्या वर्षी अडचणींना सामोरं जावं लागतं. रविवारी जन्मलेल्या व्यक्तींचं वय 60 वर्ष मानलं जातं. प्रथमतः लोकांसाठी धोका असतो. जन्माच्या 6व्या महिन्यात आणि 13व्या तसंच 22व्या वर्षी म्हणजेच वयाच्या या वर्षांमध्ये त्यांना मृत्यूसारख्या दुःखांना सामोरं जावं लागतं. पुढचा वार आहे सोमवार. आता आपण 2 नंबरच्या सोमवारकडे वळूयात. या दिवशी जन्मलेली लोकं नेहमीच समाजात चर्चेचा विषय राहतात, पण त्यांचे कौटुंबिक जीवन चांगले नसते. त्यांना अनेकदा अडचणींना सामोरं जावं लागतं. असं असूनही ही लोकं आनंदी असतात. सोमवारी जन्मलेल्या लोकांना जलीय रोगांचा त्रास होऊ शकतो. कफ जास्त असतो, त्यामुळं वस्तू वापरणं टाळावं. सोमवारी जन्मलेल्या लोकांच्या वयाचा विचार करता सोमवारी जन्मलेल्या लोकांचं वय 84 वर्ष मानलं जातं. त्यांच्यासाठी जन्मापासून 11व्या महिन्यात आणि 16व्या तसंच 27व्या वर्षी धोका असतो. म्हणजेच या काळात काही वेळा ते गंभीर आजारी असतात. मंगळवार. मंगळवारी जन्मलेली लोकं रागीट, धाडसी, शिस्तप्रिय, ऊर्जेनं भरलेली आणि नवीन विचारांचं समर्थन करणारी असतात. या दिवशी जन्मलेल्या लोकांवर मंगळाचा विशेष प्रभाव असतो. त्यामुळं या दिवशी जन्मलेली लोकं सर्वांवर मात करतात, अडथळे पार करतात आणि नेहमी प्रगतीच्या मार्गानं पुढं जातात. या लोकांना रक्ताशी संबंधित समस्यांचा सामना करावा लागतो, तसेच काही प्रकारचे संसर्ग होण्याची शक्यता असते. मंगळवारी जन्मलेल्या लोकांना त्यांच्यासाठी लाल रंग लकी आहे. तसंच त्यांच्यासाठी लकी नंबर आहे 369. वैवाहिक जीवनात वेळोवेळी विरोधाभासाची परिस्थिती असते.
मंगळवारी जन्मलेल्या व्यक्तींचं वय 74 वर्ष असतं, परंतु दुसऱ्या आणि 22व्या वर्षी धोका असतो. जन्मापासूनचं वर्ष म्हणजे या वर्षात मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. आता पुढचा वार बघूया. पुढचा वार आहे बुधवार. बुधवारी जन्मलेली लोकं बहुमुखी प्रतिभेनं समृद्ध असतात आणि त्यांची बुद्धिमत्ताही कुशाग्र असते. वक्तृत्वामुळे ते इतरांना बोलण्यापासून थांबवतात. त्यांच्यावर बुध ग्रहाचा विशेष प्रभाव असतो. लोकांना ती लोकं आवडतात. या लोकांना त्यांच्या करिअरमध्ये भरपूर लाभ मिळतात. पैशासोबतच हे लोक त्यांचं कार्य करू शकतात. अनुवादक, पत्रकारिता, लेखन, दूरध्वनी इत्यादींशी संबंधित कामांमध्ये करिअर चांगलं होतं. या लोकांचा भाग्यशाली रंग हिरवा असतो आणि भाग्यशाली अंक 5 असतो. बुधवारी जन्मलेली लोकं ही 64 वर्ष जगतात. 8व्या महिन्यात आणि 8व्या वर्षी म्हणजेच त्यांच्यावर नेहमी आक्रमकपणे होतात. मृत्यूसारखेच दुःख भोगावे लागतात. गुरुवारी जन्मलेली लोकं महत्त्वाकांक्षी आणि गंभीर स्वभावाची असतात आणि कोणत्याही कठीण प्रसंगाला तोंड देतात. अतिशय शहाणपणानं आणि धैर्यानं त्यांच्यात धाडस आणि तर्कापुढं कुणीही टिकू शकत नाही. ते त्यांच्या भावना इतरांसमोर चांगल्या प्रकारे मांडतात. त्यामुळेच ही लोकं त्यांच्यावर प्रभाव पाडतात. या दिवशी जन्मलेली लोकं खूप धार्मिक असतात. ते त्यांना दिलेल्या जबाबदाऱ्या पार पाडण्यात व्यस्त राहतात. या लोकांची आर्थिक स्थिती चांगली असते. गुरुवारी जन्मलेली लोकं साधारणपणे निरोगी असतात, पण काही आजार त्यांच्यासाठी समस्या निर्माण करतात. विशेषतः लठ्ठपणा, खोकला आणि फुफ्फुसाशी संबंधित आजार होऊ शकतात. ही लोकं उंच, गोरे रंग आणि दिसायला आकर्षक असतात. त्यांना त्यांच्या वयाच्या 7व्या, 12व्या, 13व्या, 16व्या आणि 30व्या वर्षी समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. गुरुवारी जन्मलेल्या लोकांचं वय 84 वर्ष मानलं जातं. त्यांच्यासाठी जन्मापासूनचा 7वा महिना आणि 13वं आणि 16वं वर्ष त्रासदायक असतं. ही वेळ निघून गेली तर माणूस पूर्ण आयुष्य जगतो. शुक्रवारी जन्मलेल्या व्यक्तींच्या अंगात गोडवा आणि साधेपणा असतो. भाषण आणि वादविवाद करणाऱ्या लोकांचा तो तिरस्कार करतो. अशी लोकं मनोरंजनाच्या साधनांवर जास्त खर्च करतात, त्यामुळे त्यांचं आर्थिक संतुलन बिघडतं. या लोकांना ऐश्वर्यानं भरलेलं जीवन आवडतं. कलेच्या क्षेत्रात ते स्वतःचं स्थान निर्माण करू शकतात. प्रेमाच्या बाबतीत अशा लोकांना एका जागी राहता येत नाही. शुक्र ग्रहाच्या प्रभावामुळं त्यांचं मन खूप चंचल असतं. आरोग्याच्या दृष्टिकोनातून शुक्रवारी जन्मलेल्या लोकांनी त्यांच्या आरोग्याबाबत थोडी काळजी घेणं आवश्यक आहे. शुक्रवारी जन्मलेल्या लोकांचं वय 60 वर्ष मानलं जातं. त्यांना 20 आणि 24व्या वर्षी काही समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. त्यांच्यासाठी कोणतंही विषम वर्ष नाही, त्यामुळं यामुळं वयाची 60 वर्ष पूर्ण होण्याची शक्यता आहे.
शनिवार. शनिवारी जन्मलेली लोकं आळशी आणि संकोच करणारी असतात. अशी लोकं कोणतंही काम करण्यासाठी योजना बनवतात, परंतु त्या योजनेनुसार कार्य करू शकत नाहीत. अशा लोकांनी योजना बनवताना काळजी घेणं आवश्यक आहे. मैत्री किंवा त्यांना त्यांच्या कुटुंबातील सदस्यांकडून आणि नातेवाईकांकडूनही फारसा आनंद मिळत नाही. आयुष्यात कितीही संकट आली तरी ही लोकं त्यांच्या आनंदी स्वभावामुळे विचलित होत नाहीत. या लोकांना शारीरिक अशक्तपणा, डोळ्यांच्या समस्या किंवा कंबर तसंच पाठदुखी ह्या होऊ शकतात. शनिवारी जन्मलेली लोकं कष्टाळू असतात, परंतु कोणत्याही वातावरणाशी पटकन जुळवून घेत नाहीत. शनिवारी जन्मलेल्या लोकांचं किमान वय 100 वर्ष मानलं जातं. वयाच्या 20व्या वर्षी त्यांना काही समस्यांचा सामना करावा लागू शकतो. 25 आणि 45 वर्ष आयुष्य त्यांच्यासाठी जन्मापासून पहिला महिना आणि 13वं वर्ष त्रासदायक आहे.